नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील unit 3मधील poem 3.1 sleep baby sleep म्हणजेच झोप बाळा झोप ही अंगाई मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. विद्यार्थ्यांनो, sleep baby sleep म्हणजेच झोप बाळा झोप. आपल्याकडे एक पारंपरिक पद्धत आहे की लहान मुलांना झोपी लावण्यासाठी आपली आई काय करत असते, नेहमी एक अंगाई गीत म्हणत असते. तर ही सुद्धा एक अंगाईच आहे विद्यार्थ्यांनो, की जी मुलांना झोपवण्यासाठी आपल्या आईने गायलेली आहे. चला विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. Sleep baby sleep, your father herds his sheep, your mother shakes the little tree from which fall a pretty dreams on thee. Sleep baby sleep. आई काय म्हणत आहे आपल्या बाळाला की झोप बाळा झोप, तुझे वडील कुठं गेलेले आहेत तर मेंढ्या हाकलण्यासाठी गेलेले आहेत. आणि शेक्स म्हणजे हलवणे. तुझी आई काय करते, लिटल ट्री म्हणजे छोटं झाड जे आहे ना ते हलवत आहे, जेणेकरून तुला सुंदर असं स्वप्न पडणार आहे आणि त्यामुळे तुझी झोप आणखीनच गोड होणार आहे. झोप बाळा झोप. Sleep baby sleep, the heaven are white sheep, for they are a lumps those stars so bright, and the moon's shepherds of the night. Sleep baby sleep. काय म्हणते ती, झोप बाळा झोप. आकाशामध्ये म्हणजे बघा, हेवन म्हणजे काय, स्वर्ग किंवा आकाश स्वर्ग. तर त्याच्यामध्ये जसं काही स्वर्गात पांढऱ्या मेंढ्या म्हणजे ढगाचं वर्णन केलेलं आहे तिने. ढगामध्ये ढग जे तिला दिसत आहेत आकाशामध्ये, ते ढग कसे आहेत, अतिशय एखाद्या लहान अशा तेजस्वी एखाद्या कोकरासारखे आहेत. लम्स म्हणजे कोकरू, आणि ते आकाशाच्या चंद्राच्या प्रकाशामध्ये कसे अतिशय तेजस्वी दिसत आहेत. आणि तू काय कर बाळा, झोपून जा, झोप बाळा झोप. Sleep baby sleep. Sleep baby sleep, and I shall give thee a sheep, which with its a golden bell shall be a little play fellow for thee. Sleep baby sleep. आई काय म्हणते की झोप बाळा झोप, जे आपलं कोकरू आहे किंवा जी आपली मेंढी आहे ना, तिच्या गळ्यामध्ये मी एक बेल किंवा घंटा बांधत आहे आणि तुला माहिती आहे का, तो त्यामुळे तुला प्ले फॉल फेलो म्हणजेच तुझ्या सवंगडासारखा तो तुला भासणार आहे किंवा तो तुला तुझ्या सवंगडासारखा तुझ्यासोबत खेळणार आहे.
जेणेकरून ती घंटा वाजली की तुला आनंद होणार आहे. म्हणून तू काय कर बाळा, झोप, मी तुझ्यासाठी हे काम करणार आहे. आपली आई आपल्या मुलाला झोपवण्यासाठी खूप सगळ्या युक्त्या करत असते, तरीही ते बेबी झोपत नाहीये हे ज्यावेळेला तिच्या लक्षात येतं त्यावेळेला ती थोडीशी आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असते. इथंही तिने तेच केलेलं आहे बघा. Sleep baby sleep and bleat not like a sheep, or else the shepherd's angry dog will come and bite my naughty rock. Sleep baby sleep. ती काय म्हणते, झोप बाळा झोप. तुला माहिती आहे का बाहेर खूप अंधार आहे आणि त्या अंधारामध्ये एक रागीट असा कुत्रा आलेला आहे. झोप, तू जर नाही झोपला ना तर तो काय करेल, खट्याळ आणि खोडकरपणाने चावा काढेल. Sleep baby sleep, go out and herd the sheep, go out you a barking black dog, go and waken not my baby so. ती काय म्हणते की झोप बाळा झोप, ए जा रे कुत्र्या हाड, नाही का, माझं बाळ आता झोपत आहे आणि तू काय बाहेर भुंकू नकोस आणि माझ्या बाळाला उठवू नकोस. आत्ता माझं बाळ झोपून गेलेलं आहे आणि आता जर तू भुंकलास ना तर माझं बाळ कदाचित तुझ्या आवाजाने उठू शकतं. Sleep baby sleep, झोप बाळा झोप. अतिशय सुंदर अशी ही कविता आहे. कवीने किंवा कवी कोण आहेत हे माहिती नाही आहे आपल्याला, पण या बाळाच्या आईने आपल्या बाळाला खूप सगळ्या युक्त्याने झोपवलेलं आहे. पहिला वेळ कवितेच्या कडव्यामध्ये आई सांगते की तुझे बाबा मेंढ्या हाकलण्यासाठी गेलेले आहेत, मी तुला गोड झोप यावी यासाठी एक झाड हलवत आहे की त्याच्यामुळे तुला सुंदर आणि गोड अशी स्वप्न पडणार आहेत. आकाशामध्ये जे स्वर्गासारख्या दिसणाऱ्या या आकाशामध्ये जे काही ढग आहेत ना, ते ढग अतिशय एखाद्या सुंदर अशा तेजस्वी कोकरासारखे चंद्रप्रकाशामध्ये दिसत आहेत. आणि काय केलेलं आहे मी की तुझ्या सवंगडीसाठी किंवा तुला खेळण्यासाठी त्या मेंढीच्या गळ्यामध्ये मी एक छोटीशी गोल्डन बेल बांधलेली आहे, जेणेकरून ती वाजल्यानंतर तुला आनंद होणार आहे आणि तुझा जो उत्साह आहे तो वाढणार आहे. तो तरीही नाही झोपत आहे तर आई काय म्हणते, sleep baby sleep and bleat not like a sheep. बेबे आवाज करणाऱ्या या मेंढ्या आहेत, झोपून जा तू, आणि तू नाही झोपला तर बाहेर एक कुत्रा आहे जो काळा कुत्रा रागवून भुंकत आहे, त्यामुळे तुझी झोप उडत आहे. म्हणून आई त्या कुत्र्याला ओरडत आहे की जा रे कुत्र्या, माझं बाळ झोपलेलं आहे, माझ्या बाळाला झोपू दे. आणि हे कवी कोण आहेत हे माहिती नाही आहे. तर sleep baby sleep, a traditional lullaby. A lullaby is a quick smoothing song that is used to lull a child to sleep. आणि ही एक काय आहे, पारंपरिक अंगाई गीत आहे जे की आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे आणि आत्ता पण आपल्या घरात लहान मुलं असतील तर आपण हे अनुभवतो की आपली आई किंवा त्या बाळाची आई त्या बाळाला झोपवण्यासाठी खूप सगळ्या युक्त्या करून त्याला झोपी लावण्याचा प्रयत्न करत असते. चला तर विद्यार्थ्यांनो, ही पोयम तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना.